नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चौरंगाचं आसन कसं शिवायचं. तर हे पहा, सोळा बाय सोळाचा असं चौकोन कट करून घेतलेला आहे. त्याच मापाचं मी अस्तर पण कट करून घेतलेलं आहे. चौरंग माझा पंधरा बाय पंधरा इंचीचा होता, एक इंच जास्त घेऊन मी सोळा बाय सोळाचं चौकोनी कापड कट करून घेतले. तर असं चार बाजूनी अस्तर जोडून घ्यायचं. त्यानंतर एक्स्ट्राचं अस्तर होतं, अस्तर जरा मोठं कट केलं होतं तर ते कट करून घ्यायचं साईडचा भाग. त्याच्यानंतर आता खाली आपल्याला झालर लावायची आहे. तर उंची होती साडेसात इंच, तर मी आठ इंचाचं झालरसाठी कपडा हे कट केला होता. आणि जेवढी रुंदी होती त्याच्यापेक्षा जवळजवळ पाच सहा इंच आपल्याला जेवढ्या चुन्या पाहिजे तेवढं एक्स्ट्राचं कापड घ्यायचं आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे छोट्या छोट्या चुन्या टाकून घ्यायच्या. सरळ बाजूवरती सरळ बाजून ठेवून अशा प्रकारे छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या. चारी बाजूनी अशा प्रकारे झालरसाठी कापड जोडून घ्यायचे. दोन बाजूला एक आणि दोन बाजूला एक अशा प्रकारे चार बाजूला दोन तुकडे जोडून घेतले आणि नंतर कोणे असे एक्स्ट्रा ठेवलं होतं ते जोडून घेतले. थोडं एक जास्त कापड झालं होतं तर ते कट करून घ्यायचं. अशा प्रकारे कोणे जोडून व्यवस्थित जोडून घेतले. त्यानंतर आता आपण यावरती अशी स्वस्तिकची लेस बसवून घेतली. पूर्ण चौकोनी बाजूनी आपण ही स्वस्तिकची लेस बसवून घेतली. तुम्हाला जर मध्ये कडेला साईडला लेस बसवायची नसेल तर तुम्ही मध्येही स्वस्तिक काढून घेतलं तरी छान वाटतं. शेवटी आल्यानंतर क्रॉसमध्ये कट करून घ्यायचे आणि अशी फोल्ड करायची आणि व्यवस्थित जोडून घ्यायची. नंतर आतल्या साईडला टीप देऊन घ्यायची. लेस ही एकदम व्यवस्थित बसवून घ्यायची. पहा आणि अशा प्रकारे आपला चौरंग आसन तयार झाले.
तर व्हिडिओ.
कसा वाटला नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.